जय शिवराय मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत उबेरला बिल बरोबर कसं काढायचं. कारण की उबेरला ट्रिप सोडता घेताना दाखवतोय बरोबर आणि सोडताना कमी बिल दाखवतोय. त्याच्यामुळे मी सांगत आहे आज की उबेरला बरोबर जे दाखवलं तेच बिल तुम्हाला कसं भेटल. तर तुम्हाला दाखवायच्या अगोदर हा व्हिडिओ बघा.
भाई साहब, नाम क्या आपका?
राकेश.
हाँ, राकेश जी.
राकेश.
आप रिक्शा कितने बहुत सालों से चलाते हो क्या?
हाँ.
अच्छा, घर पे कौन काम करता है? आप अकेले काम करते हो या सब लोग काम करते हैं घर पे?
घर पे कोई नहीं सर, हम दोनों ही रहते.
हम दोनों?
हाँ, ये छोटी और मैं.
हम दोनों.
ये छोटी और मैं.
भाई, एक बाप अपने बेटे के लिए कुछ भी कर सकता है यार. आप दोनों ही रहते हो? और अ, इसकी mummy?
मम्मी गुजर गई.
I am so sorry, I am so sorry.
ये तो नौ महीने की थी सर, तब से मैं इसको लेके घूमता था.
क्या बात कर रहे हो यार.
अभी दो साल चार महीने की.
दो साल चार महीने की आपने पाल पोस कर बड़ा किया माँ के बिना.
हाँ.
भाई, हैट्स ऑफ है आपको यार. राकेश जी, पूरा नाम क्या आपका? अच्छा, राकेश अशोक जाधव. अरे, मराठी माणूस. पण राकेश भाई, राहायला कुठे तुम्ही?
माहुलगाव चेंबूर.
माहुलगाव चेंबूर. सिंगल फादर है यार, फादर फिगर.
तर व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलं असेल की रिक्षावाला एका लहान मुलीला घेऊन काम करत आहे. म्हणजे त्याची मदर, त्या लहान मुलाची मदर जी आहे मुलीची, ती एक्सपायर झालेली आहे. त्याच्याकडून भर-, भरपूर काही शिकायला मिळत आहे मित्रांनो. जिद्द आणि चिकाटी, अं, यातून आपल्याला प्रेरणा देते मित्रांनो. या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की तो कष्ट करतोय आणि त्याला लहानपणापासून, अं, मोठ्या करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे त्याला कामावर घेऊन जातोय रोज डेली. तर कस्टमर पण त्याची दया करून त्याला कस्टमर पण जास्त बिल देत आहेत. तर मित्रांनो, त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे. आणि आपण सारखं रडत असतो, धंदा नाही, असं नाही, तसं नाही, परंतु ठीक आहे, धंदा करत चला मित्रांनो आणि निराश होऊ नका, धंदा करत चला. तर तुम्हाला सांगतो मी आता उबेरला बुकिंग कशी घ्यायची आणि कशी ट्रिप मारायची ते. तर मित्रांनो, आपण ही बुकिंग पिंपरी मेट्रो स्टेशनहून घेतली होती. अं, रावेतला सोडायची होती, साडेआठ किलोमीटरच्या आसपास होतं. तर बुकिंग घेताना एकशे पासष्ट रुपये दाखवलं होतं आपल्याला. तर पाहू शकता काय करायचं, अधूनमधून फक्त आपल्याला तुम्हाला जर लोकेशन नसेल समजत तर अधूनमधून असा मॅप फक्त चेक करायचा आणि परत चेक केल्यानंतर पाहिल्यानंतर परत घालून टाकायचा. म्हणजे मॅप ओपन करायचा नाही मित्रांनो. मॅप ओपन केला की त्याला किलोमीटर आहे ते एक्झॅक्ट कळतं, त्याच्यामुळं मॅप बंद करून चालवायची गाडी आणि बरोबर लोकेशन जवळजवळ आल्यानंतर पण चालू करू शकता. अधूनमधून चालू केल्यावर काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो, त्याच्यामुळे अधूनमधून तुम्ही चेक करू शकता.
तर एक लोकल बुकिंग वाजत आहे, एक पॉईंट दोन पिकअप आहे आणि दोन पॉईंट आठ सोडायचे आहे, नाही घेतली आपण. तर बघा, तुम्हाला पाहू शकता एकशे पासष्ट रुपये बिल दाखवत आहे आणि कस्टमरने आपल्याला एकशे सहासष्ट रुपये पे केले. तर तुम्हाला दाखवतो मी किलोमीटर किती भरलं, एक्झॅक्ट त्याच्यावर दाखवता आता किलोमीटर किती भरलं. तुम्ही शॉर्टकट मारला तरी ते किलोमीटर बरोबर कमी त्याच्यावर दाखवतं आणि बिल आहे असं जेवढं आहे तुमचं बिल दाखवत आहे तेवढे एकशे पासष्ट रुपये तुम्हाला भेटणार. त्याच्यामुळं कधी ऑफलाईन कधी गाडी चालवू शकता तुम्ही. तर तुम्हाला किलोमीटर पण दाखवतो मी.